हे बघ केवढं मोठं करवंद आहे ते. हम्म. Dinu Mohite सोबतच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि या स्वर्गीय प्रवासात तुमचं खूप खूप स्वागत. कारण आता थोडं मी बाहेर गेलो होतो, येता येता सहजच म्हटलं असं डोकावलं तर आपली ही डोंगरची काळी मैना बोलतात ना, आम्ही बोलतो त्याला डोंगरची काळी मैना करवंद दिसली होती आणि खाण्याचा मोहर नाही आवडला. लहानपणी इकडे यायचो आम्ही करवंद खायला, आम्ही त्यावेळेला खोरे भरून न्यायचो असे. खूपच ताण ताण लागली होती आता मला, बॉटल नव्हती माझ्याकडे माझ्याजवळ. आणि हे करवंद दिसली, करवंद खाल्ली, एक फायदा आहे, आपल्या शरीरात जी पाण्याची पातळी असते ती भरून काढतात. आता मला ताण लागली होती, पण आता ही करवंद खाल्ल्यामुळे मस्त वाटतं. आता कधी कोकणात आला तर तुम्ही पण अशी करवंद खा, खूप, कारण हे सीझनल फळ आहे, फक्त एप्रिल मे ह्याच वेळेला मिळतात. काचेमुळे त्यामुळे ब बोलता येत नाही, कारण मी त्याचं फक्त पाणी पितो, मला खूप ताण लागले. रस त्याचा ऑसम आहे, आंबट गोड आंबट गोड असं. मग बिया फक्त टाकून द्यावं लागतात. करवंद खायची मजा वेगळीच असते, छोटी मोठी आंबट गोड अशा वेगवेगळ्या टेस्टी करवंद असतात ते. त्या घरी घेऊन जाण्यासाठी काय नाही, जशी भेटेल तशी खात जायचे. हम्म. एक नंबर. इथे मोठी करवंद आहे.
हे बघ केवढं मोठं करवंद आहे ते. हम्म. अशीच जर करवंद, आंबे, फणस खायचे असेल तर कोकणात या, मजा करा आणि नक्की असा रानमेवा कधी आला तर नक्की रानमेवा खायला विसरू नका. कोकणचा हा सीजनल फळ नेहमी खायची. नमस्कार. चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.